आजी, कुठला हापूस आहे का आंबा यो?
केला. सो आता वाजलेत पावणे आठ रात्रीचे आणि आम्ही आता जात आहोत आमच्या घरी. फ्रॉक उचल, फ्रॉक उचल थोडा. काय बोलतात त्यांचं माहिती आहे ना? हापशी, बोरिंग, बोरवेल.
इंग्लिश मध्ये काय बोरवेल.
पाणी एकदम थंड आहे.
आता मी
चल, इकडे निर्भय मामाचा पण वाढदिवस होता आज आणि आम्ही केक कटिंग केलेला आहे. आणि हॅपी बर्थडे निर्भय मामा. सो सगळे मामा मंडळी इकडे आहेत आणि आम्ही केक कटिंग केलेला आहे. तर चला आता थोडा नाश्ता वगैरे करून घेऊ आणि मग रात्री जेवूया. मित्रांनो, ताडी टेस्ट करूया. मी खातोय आंबा, जो मामाच्या आंब्याच्या झाडाला आला होता. चला मामा,
चल नम्रता.
चला बाय बाय बाय.
मामी. शंभर टक्के कोशिश. नाही किती उघडे ठेवू का?
नाही लावा मामा, चला बाय.
मामी. चला लवकर.
सो गाईज, आता आम्ही पालघरच्या वडराईमधून निघालेलो आहोत आणि आता आम्ही जात आहोत टेंबीच्या मामाकडे, जो इथून इथून अर्धा पाऊण तास आहे टेंबी गावात पोहोचायला. आणि इकडे खूप भारी वाटलं संध्याकाळचा समुद्रावरती आणि थोडीशी ताडी पण टेस्ट केली. गाईज बघा, मी चालवतोय सायकल आणि इकडे पालघरला सायकल चालवायला खूप मजा येते. सो मित्रांनो, सकाळ सकाळ सायकल चालवायला खूप मजा येते, तुम्ही बघू शकता. आपण आहोत आत्ता टेंबीला. टेंबी गाव आहे इकडे पालघरमध्ये आणि सकाळचं वातावरण खूप भारी आहे, फ्रेश हवा आणि त्याच्यात सायकल चालवायला खूप मजा येते. थोडी कसरतही होईल आपली सायकल चालवून. गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत डहाणूला महालक्ष्मी टेम्पलला. तर गाडीमध्ये थोडं सी एन जी भरत आहोत. So C N G fill up झाल्यानंतर आपण इकडून निघणार आहोत.
I if you could touch it to your spine, I think you is a right. हे बघ ना, ते एक दिसतंय त्याच्या त्याच्या पाठीमागे दिसतंय बघ ना.
आम्ही आता पोहोचलो आहोत डहाणूच्या महालक्ष्मी मंदिरच्या जवळ आणि आता आम्ही जात आहोत दर्शनासाठी आणि महालक्ष्मीचं दर्शन घेऊया. आम्ही दरवर्षी येतो इकडे आणि आमची जानसी पण आहे सोबत. तर चला मग जाऊया, तुम्हाला दाखवतो अं, महालक्ष्मीचं मंदिर कसं आहे. लास्ट टाइम आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा आम्हाला डायरेक्ट दर्शन नाही भेटलं, अं, बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण की तेव्हा मंदिर अं, काही कारणास्तव बंद केलं होतं. आणि बघूया आज कशा प्रकारे दर्शन होत आहे. आणि इकडे जी मे महिन्यामध्ये जत्रा असते महालक्ष्मीची तेव्हा खूप गर्दी असते, पण आम्ही गर्दीमध्ये नाही येत, आम्ही निवांत येतो, कारण की दर्शन ही धक्काबुक्की न करता भेटलं पाहिजे. सो चला जाऊया, बघूया महालक्ष्मीचं मंदिर कसं आहे डहाणूचं. ते खेळणी गोटी घेते ना का?
घ्या ना वहिनी, पण घ्या घ्या. देऊ का ताई?
तिकडे नाही घेत. ठेवायची मग चप्पल आणि घ्यायची होती ना. काय? नाही, आमच्या बायका बोललं.
चला मग
बरोबर काय काय ही मोठी चुंदडी आणि हे लहान.
घेऊया देवीसाठी ओटी.
ओटीचं सामान बघ. ओटी तीसला आहे. हे- या हा फक्त हारणार सत्तर रुपयाला.
वेणी वीसला आहे, दहाला चुंदड्या आहे, तीसवाला नारळ आहे.
तुम्ही पोरे होते म्हणून इकडे आलो की म्हणजे असं मेहनत करता.
चला देवीसाठी कमल घेतलेले आहेत. झांसी झांसीने देवीसाठी ओटी घेतलेली आहे बघा. छान छान. चला मग जाऊया.
चला चला लाईन.
कुठून पण घे घे. ते घेतले गजरा.
हा पकडा
झांसी तुला गजरा आवडतो ना?
फक्त. हा मग याचे तीस ना. हा हा
झांसीचा गजरा बांधत होतो आम्ही.
हा गजरा आहे ना तसं फुललेला.
तर चला मित्रांनो एंट्री करूया आतमध्ये. आणि बघा छान छान दुकान आहेत.
बाप्पाने
मला पेढे देवीला चढून देतील तुम्हाला प्रसाद.
घेतलाय आम्ही, घेतलाय. चला मित्रांनो, आज गर्दी पण कमी आहे आणि सकाळी लवकर आल्यामुळे दर्शनही व्यवस्थित होईल.
ये निकाल
कितना पाना?
निकाल दिए.
चल जानसी पुढे. सो बघा मित्रांनो, महालक्ष्मीचं मंदिर आलेलो आहे मंदिराच्या समोर आणि थोड्याच वेळात आपलं दर्शनही होईल. बघा कशा प्रकारे मंदिर आहे महालक्ष्मीचं. गर्दी थोडीशी आहे पण लगेच दर्शन होणार आहे. मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आणि आता एक देवीला प्रदक्षिणा घालत आहोत.
तुम्ही काय आला?
सो बघा मित्रांनो, एकदम सेंटरमधून मंदिर कसं दिसतं. तर मित्रांनो बघू शकता पाठीमागे श्री महालक्ष्मीचं मंदिर. चला मग आता जाऊया इकडून बाहेर. जसे पाहिजे काय खट्टा मिठ्ठा. हो मित्रांनो, इकडे आल्यानंतर एक गोष्ट आम्ही आवर्जून घेतो ते म्हणजे जाम, जे खायला खूप भारी असतं पोटासाठी. तर दाखवतो तुम्हाला. हम्म कशी केली कशी केली
वीस रुपये.
भाजीला चिल्ली.
चिल्ली.
मित्रांनो, आता आम्हाला जाम दिसलेले आहेत आणि घेऊया आपण थोडेसे जाम. बघा
दीड
आंबट नाही निघत, फार गोड आंबा आहे.
बघा मित्रांनो, हे आहेत जाम, जे खूप मस्त लागतात खायला.
दीडशेला दोन वाटे का? दीडशेला दोन वाटे.
आणि आंबे पण आहेत. हे बघा, खूप सारे जाम इथं ठेवलेले आहेत पिशवीमध्ये.
पाच
बघा मित्रांनो, आम्ही खूप सारे आता जाम घेत आहोत
नाही जास्त पाच. हा नका देऊ, हा बरोबर नाही.
घरी खायला.
हे बघा, एक दोन तीन चार
अख्खे पिशवीच घेत आहोत.
दहा झाले.
तर मित्रांनो, सीझन गेलेला आहे तरी पण त्यांचे दोन झाडं आहेत जे घरचे आहेत आणि त्याच्यावरचे जाम आहेत,
आता आंब्यांचे बोला नाही.
दहा घे तर दहा काढून घे.
त्यांच्या स्वतःच्या घरचे आहेत
हा ते तुम्ही तिकडनं घ्या ना.
घे काढून येते.
आणि आम्हाला दिलेले आहेत त्यांनी वीस रुपये वाटा. आम्ही एक वाटा घेतलेला आहे आंब्यांचा, देऊ का? तर मित्रांनो, अडीचशे रुपयाचा आम्ही मावशीकडून फ्रूट्स घेतलेले आहेत, त्यांच्या घरचे आहेत त्याच्यामुळे आम्ही इकडनंच घेतले.
लवकर लवकर पाणी पण येईल, घरी कोण नाही आहे.
तेच भाज्या असेल का तिकडे?
चला मग मावशी, जातो आम्ही. चला, एवढा सारा सामान घेतलेला आहे. जानसे खुश का? एवढं एकटी खाशील? एकटी खाशील का? हा, तर चला मित्रांनो, इथून जाऊया आता आपण. याला काय बोलतात?
स्टार फल ना?
स्टार फल ना? स्टार फल. जानसे, याच्यातला काय पाहिजे का तुला? घे काहीतरी. बोर ही बोरा.
ही मसाला लावलेला घासा घ्या मग.
हा बघा, मसाला लावलेला आहे स्टार.
मसाला मारलेला.
जानसी काय? मित्रांनो, आम्ही घेतले धामणा, जी लहानपणी आम्ही खूप खायचो, झाडावरची धामणा. इकडे आम्हाला पन्नास तीन वाटे भेटलेले आहेत. सो मित्रांनो, इकडे आपल्या गावाकडे जे फ्रूट्स भेटतात धामणं वगैरे, ते पण आम्ही घेतलेले आहेत. पन्नासचे तीन वाटे. आणि लहान होतो तेव्हा आम्ही धामणं खायला खूप झाडावरती चढायचो आणि आता इकडे आयते भेटलेले आहेत पन्नासशे तीन मोठे वाटे. खूप भारी वाटतंय. मित्रांनो, देवीचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही ठरवलं आहे की इकडे जेवण करायचं आहे आणि जेवण आम्ही स्वतः बनवणार आहोत बाहेर एका नदीच्या किनारी. तर मग चला आता बघा कशा प्रकारे आम्ही जेवण बनवणार आहोत आणि बघा व्हिडिओमध्ये काय काय बघायला भेटतं तुम्हाला. चला जाऊया आता, चला जाऊया जेवण बनवायला. मित्रांनो, गाडी आम्ही इथे पार्क केलेली आहे आणि इकडे बघू शकता पाठीमागे नदी आहे. सो आपण तिकडेच जाणार आहोत आणि आपलं जेवण बनवणार आहोत. तर इकडे पब्लिक बसलेले आहे झाडाखाली आणि इकडेच आता आम्ही जेवण बनवणार आहोत. आणि इकडे समोर नदी आहे, चान्स भेटले तर तिकडे पोहायला पण जाऊ आम्ही. आणि बघा जानसी धावत आलेलं आहे. काय
दीदीला व्हिडिओ कॉल केला, दीदी बोलते मग आपण यायचं होतं, पण
हां, मग तिला दीदीला बोलायचं ना, काल आणत होतो तर आली नाही.
तेच बोलले आणि तिला उडवली तिला.
तर आमची निर्वी दिदी पण येणार होती, पण नाही आली ती आणि आता व्हिडिओ कॉल करून रडते ती. सो जाऊया. बघा, मस्त निसर्गच आहे आजूबाजूला आणि निसर्गाच्या सानिध्यात आज आम्ही जेवणार आहोत आणि खूप दिवसानंतर असं बाहेर जेवण बनवून आम्ही जेवणार आहोत दुपारचं. आणि जेवण केल्यानंतर मग आम्ही इथून निघणार घरी जायला, कारण की आपला प्रवास तीन तासाचा आहे. घरी पोचायला तीन तास लागतील डहाणू टू आपलं किरवली गाव. आणि बघा आमची पब्लिक जेवणाची तयारी करताना.
फोटो काढा मामीचा.
सो मित्रांनो, चूळ आमची पेटलेली आता आणि थोड्याच वेळात आम्ही याच्यावरती काय काय आणि बघा मस्त लोकेशन आहे.
हे काय ठेवून ठेवा ना. बाय चुकली ना ना तिकडं.
सो मित्रांनो बघा, करवंद पण आहेत आणि आपण करवंद काढणार आहोत. फ्रेश करवंद आपण खाऊन बघणार आहोत. बघा एकदम भारी आहे. आणि इकडे आम्ही करवंद पण खाल्लेले आहेत. सो निसर्गाचा आस्वाद एक नंबर. आता आम्ही बसलेलो तिथे झाडाखाली आणि मस्त सावली आहे आणि आजूबाजूला खूप शांतता आहे. आणि आमचं जेवण शिजत आहे. जेवण रेडी झाल्यानंतर जेवू मस्तपैकी आणि मग इकडनं जाऊ घरी. पब्लिक तिकडे बसलेले आहे. चला थोडा आराम करतो आम्ही. एवढा मोठा कच्चा आंबा. इकडे आंब्यांच्या बागा आहेत आणि खूप सारे आंबे पडलेले आहेत. तो मित्रांनो बघा, हवेत ते आंबे पडलेले सापडलेले आहेत आम्हाला.
हा हा आले बघ ना तीस.
हो, आणि हा बघा मित्रांनो, इकडे आंब्यांची खूप सारी बाग आहेत आणि हवेत पडलेले आंबे आम्ही जमा केलेले आहेत. चला मग आता आंबा खाऊन घेऊ. पब्लिक जेवत आहे. जेवण रेडी झालेला होता आणि खूप मस्त हवा आहे. तर आमचं जेवण झालेलं आहे आणि इकडे आंब्यांच्या ज्या बागा आहेत तिकडे पण टाईम भेटला तर आम्ही जाणार आहोत, कारण त्या घरी जाण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्यालाच त्या आंब्याच्या बागा आहेत आणि जे उरलेले आंबे आहेत झाडावरचे ते कदाचित आम्ही तोडणार आहोत. तर खूप भारी वाटलं इकडे येऊन. आता आम्ही आहोत डहाणूमध्ये आणि हा जो एरिया आहे तो कदाचित इकडे आदिवासी लोक राहतात आणि एकदम शांत एरिया आहे. चला मग आता इथून जाऊया पुढे. सो मित्रांनो, इथून आता आपण निघणार आहोत आणि जाणार आहोत आंब्याच्या बागेमध्ये. बघू तिकडे राहिलेले आंबे भेटले तर आपल्याला. चला इथून निघूया आपण. नदीमध्ये पोहताना इकडे पब्लिक खूप मस्त आहे निसर्ग इकडे. आता आम्ही नदीजवळ आलेलो आहोत आणि नदी एवढी भारी आहे, बघू शकता तुम्ही पाठीमागे. आणि दुपारचं वातावरण आहे पण ऊन वगैरे नाही आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे पण पाऊस पडत नाही अजून. आणि एकदम भारी वाटतं इकडे. पण दाखवतो नदी कशी आहे, बघू शकता. बघा ते मस्त नदी आहे, शांत एकदम. पण आम्ही पोहणार नाहोत कारण आम्ही काल समुद्रावर मस्ती केलेली ऑलरेडी. नदीमध्ये नाही पोहणार. पाणी तर एकदम स्वच्छच आहे. परत येऊ दे, परत येऊ दे. नदीवर थोडासा टाइमपास केला आम्ही. आता इथून आम्ही निघत आहोत. ते आंबे काढत आहोत आम्ही.
काय रे काय बोलली का ती? हा मग तूक ना.
बघा मित्रांनो आंबा, छान छान आंबे आहेत बघा मित्रांनो बघा.
काय रे तू उचललं नाही?
आणि मित्रांनो बघा कसे आंबे आम्ही काढलेले आहेत आंब्यावरून. पावसाळा आला तरी आंबे अजून आहेत खूप.
झाला पड दोन तीन असेल.
आणि इकडे कोण बोलतही नाही, तुम्ही लिमिटेड काढू शकता इथून आंबे.
ते खाली खाली बघले ते हेच का?
तिथं पडलेलं.
नुसती उचलायचं मागे पकडा पकडा.
मित्रांनो बघा किती आंबे जमा केलेत आणि बिंदास नेऊ शकतो आंबे. तर मित्रांनो बघू शकता किती आंबे जमा केलेत आम्ही.
नेलं नाही डहाणूला.
आजी कुठला हापूस आहे का आंबा? यो हापूस आहे आंबा?
आ? हा, हापूस एक तो आहे, त्याचं मी हे पाडलं ना, नेलं डहाणूला निघेल.
अच्छा अच्छा. किती आंबे निघतात?
निघतात ना त्याचं तर तीन गोणी त्याचं तर निघालं.
बघा मित्रांनो तीन तीन चार चार गोण्या मोठे मोठे आंबे.
नाही असं पार होतं, पण वारा आला ना तरी पाडले
वा पडले. हा
हां ठीक आहे ठीक.
पडले.
आजीला
चला मित्रांनो, ठीक ना, खूप सारे आंबे जमा केलेले आहेत. चला मग जाऊया आता इथून निघूया आपण डायरेक्ट घरी किरवलीला. किती मोठा आंबा दाखव. बापरे खूप मोठा आहे ना. मग काय करणार, लोणचा त्याचा? तुझ्या वजना एवढा आहे ना आंबा. ठीक आहे चल बस गाडीत चल. चला मित्रांनो इथून आम्ही आता निघत आहोत. मित्रांनो खूप सारे आंबे आम्ही जमा केले आणि आता आम्ही इथून निघत आहोत.
पट्टा दिला का?
जाऊया आपल्या घरी किरवलीला.
मी तसं नाही बोलायचं.
बघू आहे आंबा बघू. बघा मित्रांनो आंबा खूप मस्त आहे. हापूस नाही आहे पण हापूस सारखाच आहे.
हापूस नाही पण तसं
वास तर भारी येतो एकदम क्लास.
खूप गोड आहे ते.
कलर तर बघा एकदम ऑरेंज. चला जाऊया किरवलीला. सो चला मित्रांनो जाऊया इथून घरी.
या पुलावर मीनाक्षीची आणि अमिताभची शूटिंग झाली.
मित्रांनो आंबे आम्ही जमा केलेले आहेत आणि पाठी डिक्कीमध्ये पण ठेवलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवेन. आता थोड्या वेळात आम्ही घरी पोहोचणार आहोत. बघू शकता आम्ही किती आंबे जमा केले होते.